हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर उद्या आहे जन्माष्टमी. तर इथे बघा बाजारात किती छान छान कपडे आले आहेत. लहान मुलींसाठी राधाचे कपडे आणि मुलांसाठी कृष्णाचे कपडे. तर इथे किती छान कपडे आले आहेत. तर माझं हे शॉपवरती दु म्हणजे असं सहजच लक्ष गेलं, त्यामुळे मी इथे छोटासा मिनी केला आहे. तर इथे उद्या पंधरा ऑगस्ट पण आहे, तर त्याचेही इथे कपडे आहेत. म्हणजे मुंबईत जे फेस्टिवल असतात त्याप्रमाणे कपडे वगैरे येतात बाजारात. छान ट्रेंड आहे, मस्त आहे. बघा मी एक एक करून कपडे दाखवते तुम्हाला. तर इथे खूप क्यूटसे कपडे होते, मला खूप आवडलेत. तर इथे बघा उद्या पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळे बँगल्स, फ्लॅग, नंतर हातात घालायचे जे मोजे असतात ते, भिंगरी टाईप आपण लहानपणी जसं खेळायचो ना ते भिंगरी टाईप तसं तिरंग्याच्या शेपमध्ये आहेत. नंतर इथे आपल्याला शर्ट वगैरे लावायचं ब्रोच वगैरे आहेत. तर दोघी एकाच वेळेला आल्यामुळे बाजारात असं रंगीबिरंगी दिसत होतं बाजार, मला खूप आवडला. हे बघा इथे किती छान प्रकारे आहेत. आणि हे लहान मुलींसाठी राधा वगैरे आपण स्कूलला जातो, इथे राधा वगैरे सजवतात. तर इथे बघा ही ज्वेलरी आहे बाळकृष्णासाठी, कृष्णा बनवतो मुलांना, तर ही ज्वेलरी आहे. आणि पाळणे, बाप रे बाप, इतके सुंदर पाळणे होते, स्टीलचे होते, लाकडी होते, खूप छान छान होते. आणि थोडीशी कॉस्ट पण जास्त होती, कारण जसं जसं ट्रेंड येतं, जसं जसं जो सण येतो त्याचप्रमाणे वस्तू येतात, त्यामुळे महागही तेवढ्याच असतात. तर बघा मी एक एक करून तुम्हाला पाळणे आवडते दाखवते, सॉरी. तर खूप छान होते पाळणे. हा बघा किती छान आहे. आणि एक आहे त्याच्यात लायटिंग होती ते, तर तो पाळणा सतराशेला म्हणत होते, त्यामुळे खूप कॉस्टली होता. तर बघा तो मी झूम करून दाखवते तुम्हाला, खूप सुंदर होता, लायटिंग चमकत होती त्याच्यामध्ये. आणि जय श्रीकृष्ण असं पण लिहिलेलं होतं. म्हणजे फक्त शोसाठी होतं, टिकाऊ नव्हतं एवढं. माझं पर्सनल मत की टिकाऊ असलं पाहिजे, तेवढ्यापुरतं तेवढं नसावं. नंतर बाळकृष्णांचेही खूप छोटे छोटे मुखवटे, नंतर फेटे आणि ज्वेलरी वगैरे होती, वेगवेगळ्या प्रकारचे फेटे होते. हे बघा, आणि त्याच्यावर किंमतही लिहिली होती, चाळीस चाळीस साठ. हे बघा कृष्णांसाठी मस्त सोफा होता. आणि हे बघा ॲडजस्ट करू शकतो आपण, असा आहे हा मुकुट.
आणि इथे पण वस्त्र आहे छान. हे बघा, इथे पण पाळणे आहे. ए खूप सुंदर सुंदर पाळणे आलेले होते, खूप छान होते. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे देवघरात आपला मॅट्स टाकायच्या राखाही आहे अजून. आणि हे माळा वगैरे आहेत, वरती पण छान असे लटकवले आहेत. खूप रंगबिरंगी दिसत होतो, खूप छान वाटत होता बाजार. इथे बघा आसन होते छानसे. आपण स्वामी सप स्वामी समर्थांना जसं बसवतो तसे आसन होते, लाकडी होते, स्पंजचे होते. तर हे बघा इथे होते. इथेही ज्वेलरी होते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फेटे होते, जसं जसं दुसऱ्या शॉपवर वेगवेगळ्या प्रकारचे टाईप होते. तर इथे छोटासा बाळकृष्ण हे डायमंडचे आहे, किती चमकतायत बघा. आणि इथे बाळकृष्ण एका झोक्यात होता, खूप छान दिसत होता. मी तुम्हाला पुढे दाखवते. तर हे बघा बाळकृष्ण होता, मला खूप छान वाटलं, मीही घेणारच आहे. तर आजचा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. Okay, bye.